नव्यानंच सुरू झालेल्या आणि अल्पावधीतच नावलौकिक मिळवलेल्या Live Maharashtra nine या चॅनेलला माझ्या मनापासूनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गारगोटी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा उभारणेकामी गारगोटी शहरात जागा उपलब्ध करून द्यावी. भुदरगड तहसील कार्यालयाला विविध पदाधिकाऱ्यांनी दिले निवेदन. कोल्हापूरचे नवनिर्वाचित खासदार श्री शाहू छत्रपती यांच्या प्रयत्नातून गारगोटी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा उभारणेकामी भुदरगडमधील विविध पदाधिकाऱ्यांनी अश्वारूढ पुतळ्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत पाठपुरावा चालू आहे. सदर पुतळ्याकरिता लवकरच निधी उपलब्धता होणार असून पुतळा उभा करण्यासाठी योग्य जागेची निवड करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने हुतात्मा स्मारक शेजारी असलेली जागा, जेथे पूर्वी एस टी स्टँड होते, ती जागा त्वरित रिकामी करून देण्यात यावी. सदर जागेवर अनधिकृत खोकी मारली असून सदर खोक्यामध्ये अनधिकृत व्यवसाय चालू आहेत. तसेच गारगोटी शहराच्या मध्यवर्ती दर्शनी असलेल्या या जागेमध्ये घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. केंद्र व राज्य सरकार एक बाजूला स्वच्छ सुंदर शहराची संकल्पना मांडत असताना अतिक्रमणाबाबत स सरकारी अधिकारी व लोकप्रतिनिधी गप्प बसले आहेत. हे योग्य नसून आपणास विनंती आहे, निधी उपलब्धता लवकरात लवकर होणार असून सदर एकोणचाळीस गुंठे जागा त्वरित रिकामी करावी व त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा व भाजी मार्केट व्यापारी संकुल निर्माण करावे. सदरची जागा त्वरित रिकामी न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. निवेदनावर गारगोटी युवक शहराध्यक्ष काँग्रेस नितीन बोटे, काँग्रेस सम्राट मोरे, प्रहार तालुका अध्यक्ष मच्छिंद्र मुगडे, तुकाराम देसाई, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे के के भारतीय, संतोष पार्टे, काँग्रेस गारगोटी शहर कार्याध्यक्ष गजानन चव्हाण, क्रांती फाउंडेशनचे स्वप्नील साळुंके, अमित दंडवते, शरद पवार गटाचे मानसिंग देसाई, काँग्रेस भुदरगड तालुका उपाध्यक्ष संदीप देसाई यांच्याशिवाय विविध पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले. लाईव्ह महाराष्ट्रासाठी भुदरगड.